इस्रो म्हणजे काय, त्यासोबत मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टी निर्माण व्हावी यासाठी अंतरिक्ष महायात्रेचे आयोजन सांगलीमध्ये करण्यात आलेले आहे. मानवाने वेगवेगळ्या ग्रहांवर सोडलेले उपग्रह आपल्या सुखकर जीवनासाठी किती उपयुक्त आहेत याची माहिती विद्यार्थ्यांना यामधून मिळते. यावेळी हे अधिकच कुतूहलाची माहिती घेत विद्यार्थी दिसून येत आहेत. उपग्रहाचा उपयोग, त्याची माहिती मॉडेलद्वारे, तोंडी आणि व्हिडिओद्वारे सांगितली जात आहे. इस्रोची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी सहा बस तयार करण्यात आलेल्या आहेत. यामधील एक बस सांगलीमध्ये आलेली आहे. इस्रोच्या जन्मापासून ते आत्तापर्यंतची सगळी मांडणी या बसमध्ये केलेली आहे. बसमध्ये प्रक्षेपण यान, प्रक्षेपण तळ, उपग्रह उपयोगामध्ये दूरस्थ संवाद आणि संदेशवहन तसेच नाविक आणि संवेदी स्थितिदर्शक यंत्रणा, मंगळयान, चंद्रयान एक, चंद्रयान तीन, आर्यभट्ट, भास्कर, रोहिणी हे भारतीय उपग्रह, उष्णतारोधी कवच विकास, इंजिन याबाबतची माहिती देण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. पाचवी ते वरिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी भेट देऊन याबाबतच्या विविध उपग्रहांच्या प्रतिकृती बघताना दिसून येत आहेत.
संस्कृती मकरंद कुलकर्णी, शाळेचं नाव सिटी हायस्कूल सांगली. हे बघितल्यावर कळालं की इस्रोमध्ये नक्की काय होतं, ते कसल्या म्हणजे काय प्रकारचे सायंटिस्ट असतात, ते काय काम करतात, सगळ्या सॅटेलाईट्सबद्दल माहिती मिळाली, वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. Thank you.
Me city high school Sangli या शाळेत शिकते, दहावी तुकडी ब मध्ये. हे बघून मला कळालं की अवकाशमध्ये भारताची कशी प्रक्षेपण चालू असतं आणि वेगवेगळा इतिहास कळाला प्रत्येकाच्या उपग्रहांचा आणि वेगवेगळ्या ग्रहांचा पण कळाला. धन्यवाद.
तन्वी संजय आंबी, मी सिटी हायस्कूल सांगलीची विद्यार्थिनी आहे. मी दहा इयत्ता दहावी अ मध्ये शिकत आहे. इथं आल्यानंतर खूप छान वाटलं. प इस्रोची पूर्ण पार्श्वभूमी कळाली. कुठला ग्रह कशासाठी काम करतो किंवा त्याला कसं बनवलं जातं, त्याचं लँडिंग कसं होतं, या सगळ्याबद्दलची माहिती व्यवस्थित मिळाली.
माझे नाव गाथा शशिकांत दाभाडे. मी इयत्ता दहावी अ मध्ये शिकतेस. हे बघून वेगवेगळ्या उपग्रहांची माहिती मिळाली. काय आहे ते बघायला भेटलं.
अवकाशात काय काय सुरू आहे ते सुद्धा बघायला भेटलं ह्यांच्यामुळं. इतिहास कळाला इत इस्रोचा. Thank you.
मेरा नाम बुशरा अहमद हुसैन उजावर है. मैं मिरज से हज़रत पीर ख्वाजा शमना मीरा Urdu girls high school and junior college की तरफ से आई हूँ. यहाँ मालो हाई स्कूल मालो हाई स्कूल में और यहाँ इस इसरो इसरो की गाड़ी इसरो की गाड़ी आई हुई है. हमें इस गाड़ी में स्पेस की पूरी मालूमात दी जा रही है.
इसमें तुमका अंतरिक्ष की पूरी क्या डेमो है वो देखने मिली?
यस.
आपल्या मालव स्कूलच्या प्रांगणामध्ये सध्या इस्रोच्या बद्दलची सगळी प्रदर्शनी आणि इस्रोची जी गाडी आलेली आहे त्या संदर्भातली सगळी माहिती आणि इस्रोनं आजपर्यंत जी काही कामगिरी केलेली आहे तिची स्थापना, त्यानंतर त्यांच्या स्थापनेपासून आजपर्यंत करण्यात आलेल्या इस्रोच्या कामगिरीबद्दल, मग ती यान असेल, चांद्रयान असेल आत्ता पाठवण्यात आलेलं, या सगळ्याबद्दलची डिटेल माहिती आपण या सभामंडपामध्ये प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांना प्रदर्शनी बघून झाल्यावर दाखवत आहोत व्हिडिओच्या क्लिपच्या मार्फत.
मी सौ माया युवराज खटके, मुख्याध्यापिका, श्रीराम रामदयाल मालो हायस्कूल, सांगली. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो आहे की माझ्या शाळेमध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो व विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमाने अंतरिक्ष महायात्रा या विज्ञानविषयक नाविन्यपूर्ण उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अंतरिक्ष महायात्रा या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना अंतराळात उपग्रह कसे काम करतात याची सखोल माहिती मिळावी आणि शालेय जीवनापासूनच मुलांच्यामध्ये संशोधन याविषयी आवड निर्माण व्हावी या उद्देशानं इस्रोद्वारे निर्मित विविध प्रक्षेपक उपग्रह यांच्या प्रतिकृती माहिती प्र माहिती प्रदर्शित करण्यात आली आहे. ही इस्रोची जी बस आहे त्या बसच्यामध्ये बाहेरील बाजूस आर्यभट, रोहिणी, भास्कर या उपग्रहांच्या प्रतिकृती आहेत. बसच्या आतील बाजूस भारताने बनवलेले विविध प्रक्षेपण यानाच्या प्रतिकृती आहेत. त्यामध्ये चंद्र चांद्रयान, मंगळयान या उपग्रहांचं दळणवळण याविषयी माहिती या ठिकाणी दिलेलं आहे. सकाळपासून खूप उत्साही उत्साहाचं वातावरण आहे, कारण जवळपास आम्ही एक पन्नास ते पंचावन्न शाळेंना आम्ही आमंत्रित केलं होतं. त्यापैकी आता जवळजवळ एक चार हजाराच्या पुढं विद्यार्थ्यांनी इथे येऊन प्र म्हणजे प्रतिकृती बघितलेल्या आहेत, त्यांनी अभिप्राय पण दिलेला आहे. माझ्या मते एक चार पाच वाजेपर्यंत नाही म्हटलं तर एक सहा सात आठ हजारपर्यंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी लाभ घेता येईल.